आजपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बारावीची परीक्षा सुरू होत आहे. आज इंग्रजीचा पहिला पेपर आहे आणि NANDURBAR जिल्ह्यामध्ये बारावीच्या परीक्षांसाठी अठ्ठावीस केंद्र असून ज्या केंद्रावर बारावीचे पेपर होणार आहेत तेथे पूर्वतयारी करण्यात आली आहे. जिल्ह्यामध्ये कॉपीमुक्त अभियानासाठी प्रत्येक परीक्षा केंद्रावर कॅमेऱ्याने नजर ठेवण्यात येणार आहे. तसेच परीक्षा केंद्राजवळ ड्रोन कॅमेऱ्याद्वारे नजर ठेवण्यात येणार आहे. गैरप्रकार होऊ नये यासाठी प्रत्येक ब्लॉकमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची नजर देखील राहणार आहे. तसेच नियंत्रण कक्षामधून प्रत्येक ब्लॉकवर झूम ॲपद्वारे लक्ष देखील ठेवलं जाणार आहे. या परीक्षा केंद्रासाठी सहा भरारी पथकं नेमण्यात आलेली असून प्रत्येक केंद्रावर बैठं पथक देखील तैनात राहणार आहे. कॉपीमुक्त अभियानासाठी पोलीस प्रशासन आणि इतर विभागाची देखील मदत घेण्यात येणार आहे. बारावीच्या परीक्षेसाठी NANDURBAR जिल्ह्यामध्ये जवळपास सतरा हजार विद्यार्थी परीक्षा देणार आहेत आणि परीक्षा ही भयमुक्त वातावरणात व्हावी यासाठी जिल्हा प्रशासनानं संपूर्ण तयारी केली असल्याची माहिती शिक्षणाधिकारी संतोष अहिरे यांनी दिली आहे.
आजपासून इयत्ता बारावीच्या परीक्षांना सुरुवात होत आहे. आज बारावीचा इंग्रजी विषयाचा पहिला पेपर आहे. याच्यासाठी बारावीचे एकूण अठ्ठावीस केंद्र NANDURBAR जिल्ह्यामध्ये आहेत. त्यापैकी कॉपीमुक्त अभियान जे आपण राज्यभर राबवित आहोत त्याची पूर्वतयारी सर्व झालेली आहे NANDURBAR जिल्ह्यामध्ये. या कॉप कॉपीमुक्त अभियानासाठी आपण जिथं केंद्र आहे त्या केंद्राच्या बाहेरून व्हिडिओ शूटिंग म्हणा, ड्रोनद्वारे म्हणा लक्ष ठेवणार आहोत. कोणत्याही प्रकारे कॉपी पुरवली जाणार नाही. तसंच प्रत्येक केंद्रावर जिथं आपण प्रवेश करतो त्या प्रवेशद्वाराजवळ देखील सी सी टी व्हीची नजर राहणार आहे आणि विद्यार्थ्यांची सर्व चेकिंग करून वगैरे वर्गात सोडले जातील. आणि प्रत्येक ब्लॉक हा C C T V under येणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्यावर नियंत्रण कक्षामधून देखील एक नजर ठेवली जाणार आहे. झूम ॲपद्वारे देखील जिथं सी सी टी व्ही कॅमेरे नाही आहेत त्या ठिकाणी झूम ॲपद्वारे नजर ठेवली जाईल. सी सी टी व्ही आणि सर्व प्रकारे दक्षता घेण्यात आलेली आहे. नंतर सहा भरारी पथकं आहेत. नंतर प्रत्येक केंद्रावर बैठे पथक शिक्षण विभागाने नियोजित केलेलं आहे. त्यानंतर इतर विभाग, महसूल विभाग असेल, विकास विभाग असेल, बी डी ओ वगैरे या स्तरावरून देखील माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये भरारी पथकं, बैठे पथकांचं नियोजन केलेलं आहे. परीक्षा भयमुक्त मा वातावरणात, कॉपीमुक्त वातावरणात पार पडेल अशी आशा आशा आहे. सर्व पालकांनी निर्धास्त राहावं, मुलांना परीक्षेला शुभेच्छा. धन्यवाद. बारावीला जवळजवळ सतरा हजार विद्यार्थी आहेत आणि दहावीला जवळजवळ एकवीस हजार विद्यार्थी परीक्षेला प्रविष्ट होणार आहेत.